पंचायत समिती कार्यक्रमावर मध्ये आलेल्या अनिल शेटवर प्रेम करणारे मित्रमंडळी असतील, वडीलधारी मंडळी असतील व पत्रकार बंधू आणि येथे आलेले आता जिल्हा परिषदमध्ये सदस्य होऊन जाणारे विनायक मासाळ साहेब व राहुल हजारे, दादासाहेब कचरे व बिरुशेठ खांडेकर यांचा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. मी आता काही 3-4 महिन्यापासून अनिल शेठ सोबत आहे. म्हणजे मी या दुसऱ्या पक्षात होतो, पण 3 महिन्यापासून शेठनी माझ्यावरती एवढं प्रेम केलं की मी आता करगणी गावामध्ये अनेक कामं करतोय. मशानभूमीची लाईट नव्हती, मी शेठला सांगितलं करगणी गावामध्ये मशानभूमीची लाईट नाही, पण शेठनी डायरेक्ट MSCBत फोन लावला, 2 दिवसामध्ये MSCBत लाईट लावली. म्हणजे सरपंच करगणीचा अजिबात कामाचा नव्हता आणि काम करू शकत नव्हता. मी गावातील अनेक कामं करतो, गटार असेल, लाईट असेल, म्हणजे अनेक कुठं मदत लागली शेठला डायरेक्ट फोन केला, त्या ठिकाणी शेठ त्या पॉईंटला त्या जागेवरती येतात. म्हणून मी शेठवर प्रेम करतो आणि मी कायम करत राहीन. आणि एक शब्द देतो, विनायक मासाळ साहेबांना करगणीतून 100% विजयाचं मतदान या ठिकाणी दिलं जाईल. मी आता अनेक ठिकाणी कामं करतो शेठ, मी गल्लीत जातो, बोळात जातो, कुठल्या सर्व समाजात फिरणारा हा महेश सरगर आहे आणि 100% मासाळ साहेबांना विजयाचं मतदान माझ्या माध्यमातून 100% देईल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.